नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे ते तेराशे पंचावन्न रुपये, सरासरी भाव होता एक हजार पन्नास ते बाराशे रुपये, कमीत कमी भाव होता आठशे ते एक हजार पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पाचशे ते एक हजार पन्नास रुपये आणि खाल होती तीनशे ते पाचशे पन्नास रुपये व येथील आजची लाल लाल कांद्याची आवक होती एकशे अठरा नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे साठ रुपये, सरासरी भाव होता अकराशे ते बाराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता सातशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती चारशे पन्नास नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते चौदाशे बासष्ट रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे ऐंशी रुपये, कमीत कमी भाव होता सहाशे एक्कावन्न ते हजार रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती सहाशे पन्नास ते अकराशे एक्केचाळीस रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे चौदा नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार वणी येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते सोळाशे रुपये, सरासरी भाव होता अकराशे पंच्याहत्तर ते बाराशे एक्क्याऐंशी रुपये, कमीत कमी भाव होता नऊशे ते अकराशे रुपये आणि गोल्टा गोल्टा आणि गोल्टी होती चारशे ते आठ आठशे एक्कावन्न रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती दोनशे एकोणऐंशी नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे नव्वद रुपये, सरासरी भाव होता अकराशे ते बाराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता चारशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती तेरा हजार क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता तेराशे ते चौदाशे रुपये, सरासरी भाव होता अकराशे ते बाराशे रुपये आणि कमीत कमी भाव होता सहाशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती बारा हजार पाचशे क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे साठ ते तेराशे पासष्ट रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे पन्नास रुपये आणि कमीत कमी भाव होता चारशे ते हजार रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती एकशे पंच्याण्णव नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पन्नास ते तेराशे एकवीस रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे तीस रुपये आणि कमीत कमी भाव होता सातशे ते अकराशे रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे एकोणसाठ नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजार आवार विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव जास्तीत जास्त भाव होता बाराशे पंच्याहत्तर ते तेराशे पंच्याहत्तर रुपये, सरासरी भाव होता अकराशे पन्नास ते बाराशे साठ रुपये आणि कमीत कमी भाव होता पाचशे पन्नास ते एक हजार पन्नास रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती पाचशे पंच्याण्णव नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.